Amol मिटकरींसोबत स्टेजवर बसणार नाही असं मेधा कुलकर्णींनी म्हटलंय. मिटकरींकडून पुरोहितांची मंत्र्यांची चेष्टा केली जाते असं देखील कुलकर्णी म्हणाल्या. आणि मेधा कुलकर्णींनी बारामतीच्या सभेचा किस्सा यावेळी सांगितला. देशाला पुढे नेण्यासाठी एकटे मोदी, फडणवीस पुरणार नाहीत, सर्वांनी देशासाठी काम करायला पाहिजे असं देखील Medha Kulkarni यांनी म्हटलेलं आहे.
एका बारामतीच्या कार्यक्रमाला Amol Mitkari प्रमुख पाहुणे म्हणून येणार होते. मी म्हटलं मी स्टेजवरच नाही जाणार. आता मी तर त्यांना आवश्यक होते, तर त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही काय करता, ताई गेल्यावर या म्हणे तुम्ही. आपल्या पुरोहितांची चेष्टा करणाऱ्या, आपल्या मंत्रांची चेष्टा करणाऱ्या, मम भार्या समर्पयामी म्हणणाऱ्या व्यक्तीच्या बरोबर मी स्टेज शेअर करणार नाही म्हणजे नाही, बरोबर ना? शेवटी ते निघून गेले.
एखादी राज्यसभेसारख्या पदावर, सदस्याच्या पदावर असलेली जबाबदार व्यक्ती खोटं कशी बोलू शकते? बारामतीच्या लोकसभेच्या प्रचाराच्या अनुषंगाने एका ठिकाणी एक सभेचं आयोजन केलं होतं. तिथे ह्या ताई अगोदरच जाऊन बसल्या होत्या. माझा फोटो होता, यांचा पण फोटो होता. आणि ह्या स्टेजवर दिसल्यानंतर मीच तिथून म्हटलं आयोजकांना, म्हटलं त्या स्टेजवर असतील तर मी नाही जाणार. त्याच्यामुळे मी तिथून निघून आलो. आणि मग जर मी स्टेजवरच गेलो नाही आणि ह्या अगोदरच बसल्या असतील तर स्टेजवर जाण्याचा प्रश्न यांचा येतो कुठून? आणि भारतीय राज्यघटनेने दिलेल्या अधिकारात राज्यसभेच्या खासदार झाल्यानंतर आपण जी शपथ घेतलेली आहे की आता तुम्ही कोणा एका समाजाचे नाही, त्याच्यामुळे संविधानाला तुम्ही प्रमाण मानता की नाही, आणि जर तुम्ही ह्या गोष्टीला मानत नसाल, आपण जी शपथ घेतली, तर याचा अर्थ स्पष्ट आहे तुम्ही संविधानाला मानत नाही.
पुरोहितांच्या संदर्भात जे वक्तव्य अमोल मिटकरीचं त्या ठिकाणी होतं त्या संदर्भात त्यांची ती भूमिका असेल आणि त्यामागे त्यांची संतापाची किंवा नाराजीची भूमिका आहे.